सार्थ श्री दासबोध समास दहावा मुक्ती चतुष्ट. श्रीराम मुळी ब्रह्मनिराकार तेथे स्फूर्तिरूप अहंकार तो पंचभूतांचा विचार ज्ञानदशकी बोलिला. तो अहंकार वायुरूप तयावरी तेजाचे स्वरूप तया तेजाच्या धारे आप आवरणोदक दाटले तया आवरणोदकाच्या धारे धरा धरिली फणीवरे वरती छप्पन्न कोटी विस्तारे वसुंधरा आहे. इयेवरी परिघ सप्तसागर मध्य मेरू महाथोर अष्टदिक्पाळ तो परिवार अंतरे वेष्टित राहिला. तो सुवर्णाचा महामेरू पृथ्वी सतयाचा आधारू चौऱ्याऐंशी सहस्त्र विस्तारू उंची तयाची. उंच तरी मर्यादे वेगळा भूमीमध्ये सहस्त्र सोळा तया भोवता वेष्टित पाळा लोकालोक पर्वताचा. तया अलीकडे हिमाचल जेथे पांडव गळाले सकळ धर्माणी तमाळ नीळ पुढे गेले. जेथे जावया मार्ग नाही मार्गी पसरले महाअही शीतसुखे सुखावले तेही पर्वतरूप भासती. तया ऐलीकडे शेवटी जाण बद्रिकाश्रम बद्रीनारायण तेथे महातापसी निर्वाण देहत्यागार्थ जाती. तया ऐलीकडे बद्रिकेदार पाहून येती लहान थोर ऐसा हा अवघा विस्तार मेरू पर्वताचा. तया मेरू पर्वता पाठारी तीन शृंगे विषमहारी परिवारे राहिले तयावरी ब्रह्मा विष्णू महेश. ब्रह्मशृंग तो पर्वताचा विष्णुशृंग तो मरगजाचा शिवशृंग तो स्फटिकाचा कैलास नाम तयाचे. वैकुंठ नाम विष्णुशृंगाचे सत्यलोक नाम ब्रह्मशृंगाचे अमरावती इंद्राचे स्थळ खालते. तेथे गण गंधर्व लोकपाळ तेहतीस कोटी देव सकळ चौदा लोक सुवर्णाचळ वेष्टित राहिले. तेथे कामधेनूंची खिल्लारे कल्पतरूंची बने अपारे अमृताची सरोवरे ठाई ठाई उचंबळती. तेथे उदंड चिंतामणी हिरे परिसाची खाणी तेथे सुवर्णामध्ये धरणी लखलखायमान. परमरमणीये फाकती किळा नवरत्नांची या पाषाणशिळा तेथे अखंड हरुषवेळानंदामध्ये. तेथे अमृताची भोजने, दिव्य गंधे दिव्य सुमने, अष्टनायका गंधर्व गायने निरंतर. तेथे तारुण्य ओसरेना, रोगव्याधीही असेना, वृद्धाप्य आणि मरण येना कदा काय. तेथे काहुनी एक सुंदर, तेथे काहुनी एक चतुर, धीर उदार आणि शूर मर्यादे वेगळे. तेथे दिव्य देह ज्योती रूपे विद्युल्लते सारखी स्वरूपे, तेथ यशकीर्ती प्रतापे सीमा सांडिली. ऐसे ते स्वर्ग भुवन सकळ देवांचे वसते स्थान, त्या स्थळाचे महिमान बोलिजे तुझके थोडे. येथे ज्या देवाचे भजन करावे, तेथे ते देवलोकी राहावे. स्वलोकता मुक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. लोकी राहावे ते स्वलोकता, समीप असावे ते समीपता, स्वरूपची व्हावे ते स्वरूपता तिसरी मुक्ती. देव स्वरूप झाला देही, श्रीवत्स कौस्तुभ लक्ष्मी नाही, स्वरूपतेचे लक्षण पाही ऐसे असे. सुकृत आहे तो भोगिती, सुकृत सरताच ढकलून देती, आपण देवते असती जैसे तैसे. म्हणून तिनी मुक्ती नाशिवंत, सायुज्य मुक्ती ते शाश्वत, तेही निरोपिजेल सावचित्त एक हाता. ब्रह्मांड नासेल कल्पांती, पर्वतासहित जळेल क्षिती, तेव्हा अवघेच देव जाती मा मुक्ती कैचा तेथे. तेव्हा निर्गुण परमात्मा निश्चळ, निर्गुण भक्ती तेही अचळ, सायुज्य मुक्ती ते केवळ जाणिजे ऐसी. निर्गुणी अनन्य असता, तेणे होय सायुज्यता, सायुज्यता म्हणजे स्वरूपता निर्गुण भक्ती. सगुण भक्ती ते चळे, निर्गुण भक्ती ते न चळे, अवघे प्रांजळ कळे सद्गुरु केलिया. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मुक्ती चतुष्ट नाम समास दहावा. श्रीराम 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 श्री.